आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कर्जत विधानसभा अध्यक्ष सुधाकर घारे यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आपल्या राजकीय डावपेचांना धार दिली आहे. कर्जत नगरपालिकेच्या रणधुमाळीत राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्यासाठी घारेंनी आतापासूनच बैठका, गाठीभेटी आणि रणनीती ठरवण्याचा सपाटा लावलाय. घारेंच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांच्या बैठका सुरू असून त्यांनी मतदारसंघातील हालचालींची चाचपणी करत कार्यकर्त्यांना सज्ज होण्याचे आदेश दिलेत. महत्त्वाचं म्हणजे घारे सध्या कोणासोबत युती करायची याबाबत योग्य वेळी योग्य निर्णय असा संकेत देत खेळीमेळीच्या राजकारणाची तयारी करतायत. त्यामुळे भाजप आणि ठाकरे गटाला सोबत घेऊन निवडणूक लढवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे का, अशी देखील चर्चा आहे. दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे आणि राष्ट्रवादीचे घारे यांच्यातील वाद सध्या शिगेला पोहोचलाय. दोघेही एकमेकांवर टीकास्त्र सोडायला मागे पुढे पाहत नाहीयेत. अशातच भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र आले तर कर्जत नगरपालिकेत राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. मात्र शहरातील भाजपमधील अनेक नेते आमदार थोरवेंच्या पाठीशी असल्यानं घारेंना कदाचित दुसरी रणनीती आखावी लागू शकते. त्यासाठीच ठाकरे गटासोबत आघाडी करण्याच्या शक्यतेलाही सुधाकर घारे गांभीर्यानं तपासत आहेत. शिवसेना ठाकरे गटाला देखील राजकीय आधाराची गरज आहे. त्यामुळे दोघांची युती झाली तर हा फॉर्म्युला महेंद्र थोरवे यांच्यासमोर आव्हान निर्माण करू शकतो. या राजकीय हालचाली केवळ कर्जत नगरपालिकेपुरताच मर्यादित राहतील का, की पुढे जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकांमध्ये दिसतील, याकडे देखील साऱ्यांचं लक्ष लागू नये. पण दुसरीकडे आमदार महेंद्र थोरवे यांनी देखील दोन्ही शिवसेना एक करण्याचं मिशन हाती घेतलंय. त्यामुळे ठाकरे गटाच्या अनेक नेत्यांना आपल्याकडे वळवण्याचा त्यांचा देखील प्रयत्न असणार आहे. कर्जत खालापूर हा रायगडमधील चर्चेत असलेला हाय प्रोफाईल मतदारसंघ असल्यामुळे प्रत्येक पावलागणिक राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता आहे. सुधाकर घारे यांनी नुकताच झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत रणनीती उघड करत नाहीत, मात्र कामाला लागा असा स्पष्ट आदेशच दिलाय. त्यामुळे आगामी नगरपालिका निवडणुकीत सुधाकर घारे यांची भूमिका काय राहणार, निवडणुकीत युतीचा झेंडा फडकतो की आघाडीचा, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.